नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर Kokan चा Krish. तर आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा असा. पूजेची वगैरे तयारी करून ठेवली आणि तितक्यात भट इलो. यंदा पूजेक दादा आणि वहिनी बसले असत. पूजा
शांतता द्या.
नानूची तयारी चालू असा, म्हणजे काय अजून गणपाक ह्या करूक नाही असा. नानूचा काम चालू असा बघा. आणि आम्ही अडे पूजेची तयारी, पूजा वगैरे चालू असा, पाया पडतात.
निम्मा निम्मा बोलाय.
आत्या इला, आत्या. अजून गणपती पाया पडा.
आणि माझा
पूजेक आता बसाक नाही. भटाची पूजा वगैरे झाली, आम्ही सोबतीच आरती सुरुवात केली.
हा बघ, ह्या आता इतक्या सोपं आहे ना, ह्या सगळ्या गळ्यात बांध रे माझ्या. ही आमची पहिली पंगत आणि मग बसली ती महिला मंडळ.
काकी जरा एकटी असते, त्याच्या तितके जरा मदत कर.
पूजा बसवणारो एकदम जाम झालो.
तू जरा काकी जरा मदत करते, कोण नाही यांच्याकडे, एकट्याक धाडले मी तीन तेजाक थंयसर.
आम्ही पण आम्ही पण खूप थकलो काम करून करून, तर थोडीफार मदत तर करू का होई, सगळी जण बिझी असत त्याच्यामुळे. काय करताय?
आम्ही उसळ करता.
आता भजन यायला त्यामुळे उसळीची तयारी चालू आहे.
उसळीची तयारी चालू आहा.
चाची दमली या तरी करता, शाप जाम झाली आधी.
तुझी बाई मम्मी असेल आमका सहयोग नको आता. मी आम्ही मगे नाही जास्त उगाच नाही काय नाही गे तरी.
अं, हळद पावडर नका, हळद पावडर उसळीची तयारी चालू आहे. आमचं शेफ उसळ स्पेशल करणार तेजा दाभोलकर. आणि आमचा आमच्याकडे भजन इला, त्यामुळे पटापट आम्ही उसळ करू घेतलो. आता सगळा घेतला एकदम साळ कर मसाला.
कडे आता घरात घरात
लाईट गेलेली हा, अचानक लाईट गेल्या.
आणखी
ए उसळ खाया उसळ, जरा पाणी आहे.
पाणी अगो त्याच्या पाणी अगो.
काळ्या वाटाण्याची उसळ.
आम्ही बाहेरसून एक भजन बोललेला ते इले आणि भजन ऐका तुम्ही. भजन पहिला चला.
हो.
तर थोड्या वेळान भजन संपला, म्हटलं आज फुगडी घालून घेऊया यांच्याबरोबर. तर फुगडी घालून घेतलंय. आणि आमची आजी एक आवड होती की ती फुगडी म्हणायची, म्हणून तिने आपला आपली हौस भागवून घेतली. मग लगेचच आमचा भजन इला म्हणून मी आमच्या भजनाक बसलो. भजन दुसरा.
बबल्या बबल्या.
भजन सपाटी वाट बघी होतो, कारण की आमका काळ्या वाटींची उसळ होती. आता आम्ही ह्यो दिवस आमचो असोच गेलो पूजेचो. आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवर बेल आयकॉन हा ना तर दाबा. चला बाय बाय.